तर मित्रांनो आता फायनली आपला हा जो या रूमचा जो भराव होता तो झालेला आहे. हे बघा, तर एका रूमचा आपला भराव सगळा झालेला आहे. एक रूम, किचन आणि हॉल, आणि हा जो पॅसेज आहे त्याचा भराव सगळा झालेला आहे. आणि आता फक्त आपला एकच रूम शिल्लक राहिला आहे. हे बघा, हा फक्त रूम आता शिल्लक राहिला आहे. याच्यामध्ये जिथे पाणी वगैरे आहे सेंटरला आपण जाडी दगड वगैरे टाकलेला आहे सगळा, जांभा दगड, कारण की आतमध्ये जोता हे होऊ नये म्हणून, त्याच्यामुळे खाली दबू नये म्हणून. आणि या साईडला तुम्हाला दिसेल की कडाप्याचे फ्रेम वगैरे सगळ्या लागून झालेले आहेत प्रॉपर सगळीकडे. तर आपला जो हा प्लॅन आहे तो 2 BHK plan आहे, तुम्हाला दिसेल सगळं व्यवस्थित. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो सकाळचं आता लवकर उठून आपण फ्रेश झालो आहे, रेडी झालेलो आहोत आणि आता आपल्याला साईडवर जायचं आहे इथून, कारण की आपल्याला उद्या चिपळूणला जायचं आहे. त्याच्यामुळे कारूळला जे काम आहे आपलं भरावाचं ते बऱ्यापैकी आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चिपळूणला जायचं आहे. तिथे तर सिलिंगचं आणि काम बाकी आहे, ते आता उद्याचा म्हणजे आज चालू होणार आहे. तर उद्या आम्ही जाणार आहोत, सिलिंगवाला आज पुढे गेलेला आहे. तर आधी तुम्हाला आजच्या दिवसामध्ये काय होणार आहे ते मी सगळं तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, रोजसारखंच वातावरण झालेलं आहे आणि तुम्हाला दिसेल की अजून पाणी आपलं वाहतं आहे. जेव्हा आपला जो पर्याय आहे छोटा त्याला पाणी अजून वाहतं आहे आणि आपला जो स्विमिंग पूल आहे तो भरलेलाच आहे. आणि कसं वेगळं फेस आलं आहे बघा वरती, हे काय तर काय माहीत नाही, पण आता काय मळब आहे, काय सकाळचं ऊन आलेलं नाही आहे. तुम्हाला दिसेल की असं नॉर्मल वातावरण झालं आहे, शक्यतो आज पाऊस येऊ शकतो त्याच्यामुळे. तर आज आपल्याला साईडवर जायचं आहे. तर इथं सगळं काल परवा मी गाड्या वगैरे सगळ्या चकचक धुवून ठेवला होता. i10ला आपण कालच टायर वगैरे टाकलेले आहेत, पुढचे बॅक टायर तसेच आहेत. आता बघूया ते रिप्लेस करायच्या वेळी आपण ते नवीन टाकणार आहोत. तर मित्रांनो आता इथे आपण कारोलच्या साईडवर आलो आहे आणि आपलं सगळं प्लास्टर वगैरे झालं आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर आता फक्त आता काय राहिलं आहे, आतमध्ये जो भराव आहे आणि जे काही कडापे राहिलेत, म्हणजे आता बाथरूमचे दोन फक्त रोचे कडापे राहिलेले आहेत, बाकी सगळे कडापे तुम्हाला दिसतील की लावून झालेत. ह्या पॅसेजचा प्लास्टर पण सगळा झालेला आहे. बाहेरून पण तुम्हाला ओव्हरऑल मी सगळं दाखवतो. इकडे बघा सगळं बाहेरचं पण रेडी झालेलं आहे. ह्या विंडो जे आपण जे कडापे लावलेले आहेत ब्लॅकमध्ये कसे आहेत तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल. ह्या साईडला बघा. आता तुम्हाला आतमध्ये जाऊन मी सगळं दाखवणार आहे की इथे फक्त आपला भराव राहिला आहे. आतला जो हॉल, किचन आणि जो आतला पॅसेज आहे त्याचं झालेलं आहे. आता फक्त दोन रूम राहिलेत आणि हा जो समोरच्या गॅलरीचा पॅसेज आहे तो राहिलेला आहे. तर आता हॉलमध्ये सगळं भराव वगैरे करून झालेलं आहे, हॉलला प्लास्टर झालेलं आहे, हॉलमध्ये जे कडापे आहेत ते पण लावून झालेले आहेत. हे बघा सगळं इथे लावून झालेलं आहेत. कन्सील फिटिंग ते हे नंतर करणार आहेत, ते पण त्यांचं चालू आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे कामं चालू आहेत. मित्रांनो आता आपण साईडवरून डायरेक्ट इथे नवीन साईडवर आलो आहे दुसऱ्या. तर इथे लोड बेरिंग स्ट्रक्चरमध्ये काम चालू आहे आणि आपल्याला एक व्हिडिओ शूट करायची होती, त्याच्यामुळे मी इथे आलो आहे. तर लोड बेरिंग स्ट्रक्चर कसं असतं किंवा लोड बेरिंग स्ट्रक्चरची जी मांडणी आहे ते कशी केलेली आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं म्हणजे तुम्हाला पण दाखवतो, एक झलक दाखवतो की कसं हे काम केलेलं आहे. तर आपल्याला इथून साईडवर पण जायचं आहे, कारण की तिथे भरावाचं काम चालू आहे. आपला हॉल, किचन आणि जो एक बेडरूम आहे त्याचं आता काम चालू आहे. हॉल किचन झालेले आहेत, मधला पॅसेज पण झालेला आहे. तर आता दोन रूम आणि बाहेरचा जो पॅसेज आहे तर ते राहिलेले आहेत. ते सगळं केल्याच्या नंतर आपण मोकळं झालो, म्हणजे आपला भराव आहे तो प्रॉपर कंप्लीट झाला. तर आधी तुम्हाला हे घर मी दाखवतो की मी कुठच्या घराची व्हिडिओ करायला आलो आहे ते. तर मित्रांनो हे ते घर आहे आणि ह्याची व्हिडिओ मी आधी पण माझ्या चॅनलवर टाकली होती. तर 2 BHK हे प्लॅन आहे आणि ह्या घराची एक दुसरी व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल आता लवकरच. तर हे तुम्हाला दिसेल इथे हॉल, हा किचन, किचन झाल्याच्या नंतर ह्या साईडला तुम्हाला दिसेल की ह्या साईडला दुसरा एक फर्स्ट रूम, ह्या साईडला टॉयलेट बाथरूम आणि या साईडला सेकंड रूम. तर 2 BHKचा असा हा प्लॅन आहे. तर हे आता इथं शूट वगैरे आपला झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण खालच्या काळूच्या दुसऱ्या साईडवर जातो आहे. तर इथून आता आपण निघूया, कारण की जेवण झाल्याच्यानंतर मी डायरेक्ट आलो होतो. हे बघ, इथं रोड टच जमीन आहे आणि रोडवरून सगळं आपल्याला व्ह्यू पण दिसतं इथे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ इथे काय थांबत नाही, कारण की आपल्याला बरंच काम आहे. तर आपण जी गाडी घेऊन गेला आलो होतो आता मी, तर चला. तर मित्रांनो आता इथे साईडवर आलो आहे मी, हे बघा. तर हे पण आपलं बहुतेक कंप्लीट होत आलं आहे सगळं प्रोजेक्ट, तुम्हाला दिसेल. हां, हे बघा. तर मित्रांनो कालपासून एवढे आपण इथे माती काढलेली आहे, हे बघा. तर तिकडून सुरुवात केली होती माती काढायला या साईडून. तर इथे पण इश्यू काय झाला की जोता आहे तो दिसत नाही, त्याच्यामुळे आपल्याला माती काढून जोता आहे तो आपल्याला वरच्या साईडला करायचा आहे. त्याच्यामुळे इथे माती काढायचं आपल्याला काम चालू आहे आणि आपल्याला भरावासाठी पण तीच माती उपयोगाला आलेली आहे आता. आणि आता पुढपर्यंत आपल्याला काढायची आहे ती. हे तुम्हाला जेवढं हे वरती माती दिसते, मातीचा थर दिसतोय, तो सगळा आपल्याला काढायचा आहे. तर हा काढून आपल्याला तिकडे आपल्याला जेवढं भरावं लागतं आहे तेवढं सगळं त्या घराला जेवढं भरावं लागतं आहे तेवढं सगळं आपल्याला इथून घेऊन जायचं आहे. तर त्यानुसार इथे आता काम चालू आहे आणि इथे पाईप वगैरे पण आहेत, ते सगळं आपल्याला वाचवून वगैरे सगळं घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण की पाईपलाईन आतमध्ये मातीतून आहे, तिकडे पण मेन लाईन तुम्हाला दिसेल ही वाली. तर या सगळ्या व्यवस्थित वाचवत वाचवत आपल्याला ही माती काढायची आहे. तर आता एवढी आपण माती काढली आहे आणि तिथे आपल्याला हॉल, किचन आणि एक मधला पॅसेज. आता बेडरूमचं एक अर्ध हाफ झालेला आहे, आजच्या दिवसात तो पण बेडरूम होईल. मग राहिला एक बेडरूम आणि बाहेरची गॅलरी. तर एवढं सगळं हे आपण इथे माती काढलेली आहे. तर मित्रांनो आता फायनली आपला हा जो या रूमचा जो भराव होता तो झालेला आहे, हे बघा. तर एका रूमचा आपला भराव सगळा झालेला आहे, एक रूम, किचन आणि हॉल, आणि हा जो पॅसेज आहे त्याचा भराव सगळा झालेला आहे. आणि आता फक्त आपला एकच रूम शिल्लक राहिला आहे, हे बघा. हा फक्त रूम आता शिल्लक राहिला आहे. याच्यामध्ये जिथे पाणी वगैरे आहे सेंटरला आपण जाडी दगड वगैरे टाकलेला आहे सगळा, जांभा दगड, कारण की आतमध्ये जोता हे होऊ नये म्हणून, त्याच्यामुळे खाली दबू नये म्हणून. आणि या साईडला तुम्हाला दिसेल की कडाप्याचे फ्रेम वगैरे सगळ्या लागून झालेले आहेत प्रॉपर सगळीकडे. तर आपला जो हा प्लॅन आहे तो 2 BHK plan आहे, तुम्हाला दिसेल सगळं व्यवस्थित, हे बघा.
मोठे रूम झालेले आहे त्याचे 11 बाय 10चे किंवा 11 बाय 11चे हे मोठे रूम आहे ते बघा. वरती तुम्हाला वरती पण सगळं प्लॅस्टर वगैरे सगळं ओके झालेलं आहे, फक्त कोणे टाकायचं राहिले. ते कन्सील सिटिंग फिटिंग वगैरे ते नंतर करणार आहेत, ते आपल्यामध्ये नाही. हे बघा, आणि फक्त लॉफ्टर आपल्यामध्ये टाकायचे आहेत, ते पण प्लेनमध्ये आहेत. आणि काळ्या कडाप्यांची फिनिशिंग तुम्ही बघू शकता. हे बघा, काळ्या कडाप्याची फिनिशिंग बघा मित्रांनो कशी झाले, एक नंबर फिनिशिंग वाटते ग्रेनाईटपेक्षा. तरी बघा हे सगळं आप्पाने लावलं आपल्या काळे कडापे वगैरे, मार्बल. हे बघा, तर असं काय सगळं झालेलं आहे इथे. आणि आता आपण काम स्टॉप केला. आता फक्त हा समोरचा जो पॅसेज आहे हा बघा, हा जो पॅसेज आहे तो, आणि ह्या साईडला जो हा रूम आहे हा बघा. तर हे सगळं हे फक्त दोनच राहिले आहेत, बाकी सगळं आपलं झालेलं आहे. तर मित्रांनो आता आम्ही घरी निघालो आहे. सो इथे परवा काम केलं होतं टाईल्सचं, तर इथे पाणी मारायचं जरा राहिलं आहे, ते पाणी मारायला आपण इथे आलो आहे. आतमध्ये बादली आहे का बघायचं राहणं भरून. तर इथे जी बाथरूम टाईल्स वगैरे आहे ती इथे मारून झालेली आहे. हे बघा तुम्हाला दिसेल की काय एकदम कडक काम केलेलं आहे. बाथरूम टाईल्स पूर्ण प्रॉपर इथे मारून घेतलेले आहे. बाथरूम टाईल्स, टॉयलेट टाईल्स इथे पण तुम्हाला या साईडला दिसेल. हे बघा भारी वाटते. तर ह्याच्यावर आता आपल्याला पाणी मारायचं आहे सगळीकडे.
तर मित्रांनो असं काय आजच्या दिवसामध्ये आपलं हे काम झालेलं आहे. आणि काय झालं आहे, भरावाचं जे आपलं काम होतं कारूळचं, तर ते आता फुल फायनल झालेलं आहे. आणि जो शेवटचा जो रूम होता आपण त्यामध्ये दगड वगैरे सगळं आणून टाकलं होतं, तर ते पण शेवटचा रूम पण आपले दोन बेडरूम ते पण रेडी झालेले आहेत. बाहेरचा जो पॅसेज होता तो पण आपण त्याला पण भराव केलेला आहे. आणि हा भराव आपण तुम्हाला दाखवला की तो पहिला घर होता त्या साईडला त्यांचा जोता आहे तो म्हणजे जोता खाली राहिला आणि मातीचा जो थर आहे तो एक्स्ट्रा वरती आला आहे आणि त्यांचा जो जोता आहे तो जोता दिसत नाही, त्याच्यामुळे तिथलीच माती काढून आपण आपल्या जे घराचा भराव करतोय त्यासाठी तिथे यूज केले. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही काम एकदाच केलेले आहेत. त्यांचा जोता पण आपल्याला वर काढायचा होता आणि तीच माती यूज करून आपण आपला भराव पण केला आहे. तर अशा पद्धतीने हे काम झालं आहे आणि भरावाचं काम पण आपलं फुल फायनल झालेलं आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.